नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी गणेश आगलावे आणि स्वागत करतो तुमचं माझ्या ganeshbajarbhav यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, मी आज हिंगोली जिल्ह्याच्या मार्केटमध्ये आलेला आहे. तर आज आपण हिंगोली जिल्ह्याच्या मार्केटमध्ये रिअल सोयाबीनचे बाजारभाव बघणार आहोत. तर आज काय भाव सोयाबीन विकत आहे हे आपण हिंगोली जिल्ह्याच्या मार्केटमध्ये आपण रोज बाजारभाव व्हिडिओ अपडेट होतील, ते तुम्हाला लवकरच बघायला मिळतील. तर चला शेतकरी मित्रांनो, जास्त वेळ न लावता व्हिडिओ करूता चालू. तर शेतकरी मित्रांनो, आज हिंगोली मार्केटमध्ये सोयाबीनला जास्तीत जास्त भाव मिळत आहे चौवेचाळीसशे चौवेचाळीसशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण भाव मिळत आहे एक्केचाळीसशे पन्नास रुपयापासून तर बेचाळीसशे रुपयापर्यंत. आणि सोयाबीनची क्वालिटी चांगली असेल तर पंचेचाळीसशे रुपये असा आज हिंगोली मार्केटमध्ये सोयाबीनला भाव मिळत आहे. तर चला शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान, धन्यवाद.